उत्पन्न पाहिजे. मी शेतकरी आहे आणि मला सोर्स ऑफ इन्कम पाहिजे. मी स्पष्ट बोलतोय, जर शेतीतून पैसा भेटला नाही तर मी शेती जगू शकत नाही. म्हणून मला काय पाहिजे, कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न. मग त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी वापरायच्या. इथं बोन्साय टेक्नॉलॉजीने आपण झाड डेव्हलप केलेलं. बघा आता जपानी झेन नावाचा आंबा, आजची तारीख तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला पूर्ण मे महिन्याच्या एंडिंगला झाडावरती मोर दिसतोय. झाडाची लागवड केलेली वीस जुलै दोन हजार चोवीस. ह्या जुलैला एक वर्षाचं हे झाड होणार आहे. तर याला बघा इथं प्रचंड प्रमाणात मोर आलेला आहे आणि आता सेटिंग चालू आहे. बघा बारीक बारीक ह्या कायऱ्या दिसतात ना तुम्हाला तिथून, याची बारीक बारीक सेटिंग चालू आहे. बघा बारीक सेटिंग चालू आहे, नवीन मोर पण निघतोय याला. तर जपानी झेन नावाच्या आंब्याचं वैशिष्ट्य आहे की हा वर्षातून दोन ते तीन वेळेस येतो, म्हणून मला लावायचा आहे. वर्षातून एकदाच येत असेल आणि बार फेल गेला तर मग मी कसा जगू? माझं जर कुटुंब शेतीवर येतं, म्हणून मला ऑप्शन पाहिजे. मी मागाशी सांगितलं तुम्हाला, इथं आपण पट्टा पद्धतीने लागवड केलेली, नीट लक्षात घ्या. पट्टा पद्धत म्हणजे काय, बारा बाय तीन फुटावरती जपानी झेनची लागवड केली. बघा झाड ते झाड बारा फूट, सॉरी गल्ली ते गल्ली बारा फूट, झाड ते झाड तीन फूट. परंतु दुसऱ्या गल्लीमध्ये मी सहा बाय तीन वर लागवड केलेली आहे. बघा गल्ली ते गल्ली सहा फूट, झाड ते झाड तीन फूट. बघा तीन फूट लावलेले तर याला पण मोर यायला सुरुवात झालेली. आता त्याच्यानंतर बघा पलीकडची गल्ली बारा फुटाची. याचं कारण असं की याला व्हेंटिलेशन झाला. दर बारा फुटातून ट्रॅक्टर गेला फवारणीला, इथं ट्रॅक्टर यायची गरज नाही म्हणून आपण सहा फुटावर लागवड केली. परत पट्टा पद्धत ठेवली. याला पट्टा पद्धत म्हणतात, म्हणजे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त झाडांची संख्या करणे. बघा इथे एक आंब्याचं तत्व मी तुम्हाला सांगतो. आंब्याच्या एका पानाचं वय तेहतीस महिने. ओके, एका पानाचं वय आंब्याचं तेहतीस महिने. आंब्याच्या झाडांना जितके शेंडे तितकी मोराची.